2 दिवसापूर्वी राज ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये ज्यावेळेस एका पत्रकारानं राज ठाकरे यांना विचारलं की तुम्ही 2019ला आदित्य ठाकरे यांचा जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी आदित्य ठाकरे याला तुम्ही सपोर्ट केला होता, यावेळेस तुम्ही आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये उमेदवार देणार आहात का? त्यावेळेस राज ठाकरे यांनी सांगितलं की मी वरळीत उमेदवार देणार आहे. अर्थात वरळीमध्ये आदित्य ठाकरे हेच उमेदवार असणार आहे, तरी देखील ते म्हणाले की मी वरळीत उमेदवार देणार आहे. एक वेळेस पाठिंबा दिला, एक वेळेस दिला ते बाद झालं ना, सारखं सारखं काय आहे असं म्हणत त्यांनी उमेदवार कोण असेल हे मात्र सांगितलेलं नाही. मात्र एक गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे की राज ठाकरे यांना आदित्य ठाकरे यांना नेमकं पाडायचंय का, यामागं नेमकं कारण काय? मात्र पत्रकारांशी बोलत असताना राज ठाकरे यांनी अजून एक वक्तव्य केलं की या मतदारसंघामध्ये म्हणजे वरळी या मतदारसंघामध्ये माझ्या पक्षाची 37 ते 38 हजार मतं आहेत. मात्र हे खरं आहे का? शेवटची जी निवडणूक मनसेनं वरळीमध्ये लढवलेली होती ती होती 2014ची विधानसभेची निवडणूक. बरं, त्या वरळीमध्ये नेमके मनसेची मतं किती आहेत हे जर पाहायचं होतं राज ठाकरे यांना, तर मग राज ठाकरे यांनी लोकसभेची निवडणूक का लढवली नाही? लोकसभेचा उमेदवार जर दिला असता तर वरळीमध्ये त्यांच्या हक्काची मतं किती आहेत हे त्यांना लक्षात आलं असतं. मात्र शेवटची 2014ची निवडणूक ज्यावेळेस मनसेनं म्हणजे त्यावेळेस सगळेच पक्ष स्वतंत्ररित्या विधानसभेच्या आखाड्यात गेले होते, त्यावेळेस मनसेच्या उमेदवाराला वरळी विधानसभेमधून जेमतेम 8.25 ते 8,500 मतं मिळाली होती. मग राज ठाकरे यांनी नेमका हा आकडा आणला तरी कुठून? मात्र मुख्य मुद्दा हा आहे की जर राज ठाकरे यांना खरे सिरियसली वरळी विधानसभेची निवडणूक लढवायचीच जर होती तर नेमका आपल्या पक्षाची ताकद किती आहे आणि आपले उमेदवार, आपले नेमके मतदार या वरळी विधानसभेमध्ये किती आहेत हे त्यांच्या लक्षात सहज आलं असतं जर त्यांनी या लोकसभेला त्यांचा उमेदवार दिला असता तर. मात्र तसं त्यांनी केलं नाही. का केलं नाही? त्यामागं कारण आहे. जर का मनसेनं लोकसभेला उमेदवार जर उतरवला असता आणि त्या ठिकाणी जर वरळीमधून अतिशय अल्प अशी मतं मिळाली असते तर त्या ठिकाणी आदित्य ठाकरे यांना टार्गेट करता आलं नसतं. आता मनसेची अवस्था म्हणजे पाण्यातील म्हैस असा प्रकार आहे, म्हणजे झाकली मूठ 1.25 लाखाची. त्यामुळे नेमकी ताकद आहे किती आणि नाही किती याचा काहीच अंदाज येत नाही. मात्र खरंच राज ठाकरे यांना एवढा जर कॉन्फिडन्स आहे तर राज ठाकरे स्वतःचे पुत्र अमित ठाकरे यांना वरळी विधानसभेच्या आखाड्यामधून उतरवणार आहेत का? असं जर झालं तर खूपच इंटरेस्टिंग असा मुकाबला होऊ शकतो. म्हणजे एकीकडून उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे तर एकीकडून राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे. मात्र ते तसं करणार नाहीत. मग ते वरळी विधानसभेला टार्गेट का करतायत, आदित्य ठाकरे यांना टार्गेट का करतायत, या पाठीमागे सुद्धा कारण आहे.
वरळी विधानसभेमधून राज ठाकरे यांना संदीप देशपांडे यांना उतरवायचं. खरं तर राज ठाकरे यांना आपल्या पुत्राचं कुठं ना कुठं एका विधानसभेमध्ये किंवा एका राजकीय त्या ठिकाणी सेटिंग त्या ठिकाणी करायचे, सेटलमेंट त्या ठिकाणी करायचे. मात्र वरळी या विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस जर आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये उमेदवार म्हणून अमित ठाकरे यांना जर का उतरवलं आणि त्या ठिकाणी जर पराभव झाला तर लोकांमधून निवडून येण्याच्या पहिल्याच निवडणुकीमध्ये म्हणजे पहिल्याच घासाला खडा असा प्रकार होऊ शकतो. त्यामुळं आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये संदीप देशपांडे यांना उतरवायचं. संदीप देशपांडे यांना किती मतं मिळतात हे बघायचं आणि त्यांनी जर चमत्कारिक अशी मतं जर घेतली तर पुढल्या टर्मला अमित ठाकरे यांना त्या ठिकाणी लक्ष द्यायला सांगायचं. मात्र कदाचित राज ठाकरे किंवा मनसेची आशा या ठिकाणी यासाठी लागू नये. मागच्या वेळेस 90,000 मतांना आदित्य ठाकरे वरळीमधून निवडून आले होते. मात्र यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वरळीमधून 6 ते 7 हजार मतांची लीड भेटली आणि यावेळेस लोकसभेमध्ये मनसेनं सगळी ताकद, इव्हन शिंदे यांनी सुद्धा सगळी यंत्रणा वरळी विधानसभेमध्ये लावली होती आणि म्हणून आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघामध्ये त्यांची लीड ही घसरली. मात्र त्याचा कुठेतरी आधार घेत ज्यावेळेस पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्ही एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये उमेदवार देणार आहात का, तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये उमेदवार देणार आहात का, तर त्यांनी हो असं सांगितलं. मात्र हे तुम्हाला हास्यास्पद वाटत नाही का? ज्या एकनाथ शिंदे यांच्या मुलाला लोकसभेमध्ये जिंकून देण्यासाठी स्वतः राज ठाकरे कल्याणमध्ये जातात, त्या ठिकाणी सभा घेतात, ठाण्यामध्ये सभा घेतात, त्या बदल्यामध्ये एकनाथ शिंदे हे वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये, तुम्ही आत्ता लिहून घ्या, वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे स्वतःच्या पक्षाचा उमेदवार देणार नाही. फार फार तर हा मतदारसंघ अजितदादा यांच्याकडे सोपवला जाईल आणि संपूर्ण शिंदे गट लोकसभेची परतफेड म्हणून राज ठाकरे यांचे उमेदवार जे संभाव्य संदीप देशपांडे आहेत त्यांच्या पाठीमाग आपली ताकद पूर्णपणाने लावेल. आणि खास करून आदित्य ठाकरे यांचा एकदा का पराभव जर झाला तर शिवसैनिकांचं आणि ठाकरे गटाचं त्या ठिकाणी मनोबल डिमोरलाइज त्यांना करता येईल. त्यामुळे ठाकरे घराण्यातला एकाला आपण पाडून दाखवलं असं एकनाथ शिंदे यांना सांगता येईल. मात्र त्यासाठी आता राज ठाकरे म्हणतात की मी एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये सुद्धा उमेदवार देणार आहेत, हा सगळा हास्यास्पद प्रकार आहे. मात्र भाजप आपल्याला फार काही मेळ लागू देणार नाही, त्यामुळं असे मतदारसंघ सिलेक्ट करायचे की ज्या ठिकाणी ठाकरे गटाचे उमेदवार असतील. म्हणजे बघा, शिवडीमध्ये त्यांनी बाळा नांदगावकरांना उमेदवारी दिली, शिवडीमध्ये ठाकरे गटाचेच उमेदवार आहेत त्या ठिकाणी आता चौधरी म्हणून. नंतर ते वरळीला टार्गेट करतात, त्या ठिकाणी आदित्य ठाकरेच आहेत. त्यामुळे बहुतेक मतदारसंघ हे ठाकरे यांच्या विरोधात त्यांना उमेदवार द्यायचे, फक्त डोळ्यावर येऊ नये, चर्चेमध्ये येऊ नये की बघा कसं ठाकरेंच्याच विरोधात उमेदवार दिलेत, म्हणून नावाला फक्त शिंदे आणि भाजप यांच्या विरोधामध्ये उमेदवार उभे करायचे, त्या ठिकाणी प्रचार कसलाही करायचा नाही, टार्गेट फक्त ठाकरे गटाला करायचं. आणि एकदा का आदित्य ठाकरे यांना पराभूत केला तर आपोआप त्यांचं मनोधैर्य खच्चीकरण होईल, हा त्यांचा सगळा प्लॅन आहे. आणि पडद्यामागून एकनाथ शिंदे यांचा त्यांना फुल सपोर्ट आहे.
मात्र ठाकरे गटाची ओव्हरऑल पॉवर आपण बघितली, नगरसेवक जरी जात असले तरी मुंबईमध्ये जेवढे आमदार गेले त्यातील उत्तर मुंबई सोडले तर बाकीच्या बहुतांश आमदारांच्या मतदारसंघात मशालीनं भरपूर लीड घेतली आहे. त्यामुळं वाहत्या गंगेत हात धुवून घेण्यासाठी नगरसेवक जे आहेत ते शिंदे गटात जात जरी असले तरी देखील विधानसभेमध्ये त्या ठिकाणी ठाकरे गटाला त्या ठिकाणी लोकसभेच्या आधारावर आपण बघितलं तर बहुतेक मतदारसंघात लीड आहे. आणि त्यामुळं कुठंतरी अमित ठाकरे यांच्यासाठी पुढच्या निवडणुकीसाठी एक वातावरण म्हणून संदीप देशपांडे यांना ते पुढं करतायत आणि एकनाथ शिंदे यांचा त्यांना पडद्यामागून फुल सपोर्ट आहे. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.